पाहिजे.
नामदेव घोरपडे आगे बढो,
हम तुम्हारे साथ है.
बहुउद्देशीय कामगार संघटनेचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लहू वस्ताद साळवेंचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
बोला, काय नाव सांगा.
माझं नाव विकास शिंदे.
हां.
मी या दादांसाठी आलोय संघटनेच्या मार्फत. या दादांना न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि कामगार संघटनेच्या वतीने आपले नामदेवजी घोरपडे आमच्याकडे आले, आम्हाला बोलवलं.
चौ
आम्ही दोन तीन वेळा पोलीस त्या सुपरवायझरना विनवणी केला असता सुपरवायझरने काय आमच्याकडे दाद दिली नाही. शेवटी आम्हाला नामदेव घोरपडे सरांचा म्हणजे मदत घ्यावं लागली आणि शेवटी आज आंदोलन करावं लागलं आम्हाला.
कुठल्या चौकीत कंप्लेंट दिली?
अलंकार पोलीस स्टेशनमध्ये आम्ही कंप्लेंट केली होती. त्यांनी पोलिसांनी हो हो करू करू म्हटले. पोलिसांचं सहकार्य करत होते, पण ते सुपरवायझर वगैरे काय दुर्लक्ष केलं असतं. त्याच्यामुळे आम्हाला आज शेवटी नामदेवजी घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज शेवटी रोड उतरायची वेळ आम्हाला आली आहे. आमची अपेक्षा एवढीच आहे की ज्या प्र ज्या माणसाचं टाईल प्र कामाच्या प्रकाराचे पाय वगैरे तुटले त्याला न्याय मिळाला पाहिजे, एवढंच आमची अपेक्षा, बाकी काय नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, अरे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, अरे मशाक पटेल यांना न्याय मिळालाच पाहिजे.
विजय असो. जय. विजय असो. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
तुम्ही तुम्ही बोला.
सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी. आज आपण बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या मार्फत आज आपण पुणे पोलीस आयुक्त कार्यालयावरती आज आपण एक दिवसीय निषेध आंदोलनासाठी आज आपण इथं उपस्थित आहोत. आणि या सं संदर्भामध्ये आपण थोडक्यामध्ये सांगितलं, आत्ता जसे आपल्या पदाधिकाऱ्यांनी व विकास शिंदे यांनी ज्या पद्धतीने आपल्याला सगळं सांगितलंय त्याबद्दल आम्ही सविस्तर आता एक सांग सांगू इच्छितो. अलंकार पोलीस स्टेशनमध्ये आपण डी सी पी कार्यालयामार्फत अर्ज दाखल केला असता तिथं तपास कामासाठी ज्या गोष्टीचा तपास झाला त्या तपासामध्ये आपल्या आंदोलनामध्ये आंदोलनाची भूमिका असतानाही मशाक पटेल यांच्या पत्नी यांचा जबाब नोंद केला. त्या असा निष्पन्न झाला आपल्याला त्या बिल्डर विकसक जो बांधकाम विकसक आहे, जो बांधकाम सुपरवायझर आहे यांच्यावरती चौकशी करून कारवाई करावी. पण अजूनपर्यंत कुणाला त्या बिल्डरचं नाव पण कळाना, त्या सुपरवायझरचं नाव पण कळाना. जसं तिथं बोलत आलेला कामगार मजूर जो एक प्रमुख असतो, जसं विकास शिंदे हा एक त्या ग्रुपचा प्रमुख आहे, त्याच्यामध्येच मशाक पटेल असे पाच ती अडीच तासाची गाडी खाली केली. आज विकास शिंदे यांचा कार्यकर्ता म्हणून एखादा हमाल असेल, त्याच्या पायाची दुर्घटना झाली तरी सुद्धा आपण तर रात्री गाडी खाली होत म्हणजे ही बेकायदेशीर गाडी असणार आहे आणि चोरी मालकीची कसली गाडी असणार आहे. या बांधकाम विभागाच्या मदतीने सुपरवायझर हस्तक्षेप करून आपापसात काय ते गोडबंदाला असल्यामुळं या गोष्टी गोष्टी उजेडात आल्या. अनेक दिवसापासून अलंकार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जर अशा घटना होत असतील तर त्यावरली अलंकार पोलीस स्टेशन करतंय असं आम्ही सांगतो. आणि ज्या ज्या गोष्टी आम्ही त्यांना सांगतो.
सखोल चौकशी करावी. मशाक पटेल यांच्या पत्नीने जो जबाब दिला तो गुन्हा दाखल करण्यासाठी दिला होता की अर्ज मागे घेण्यासाठी नव्हता. आणि या यामध्ये ना चौदा तारखेला त्यांनी जबाब दिला असून त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगतात की आम्ही अर्ज हा फाईल करतोय. अर्ज फाईल करता त्याची चौकशी करा, तुमच्याकडनं होत नसेल तर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे द्या आणि या संदर्भामध्ये चौकशी करा आणि मशाक पटेल यांना न्याय द्या, एवढं मी सांगतो. त्याचबरोबर आपलं तक्रारी अर्ज आहे. आताच माझं वरिष्ठ पी I सोबत बोलणं झालं, त्यांनी आता अर्ज अर्ज कारवाईसाठी घेतलेला आहे. त्याचबरोबर वारजे पोलीस स्टेशनमध्ये एक अर्ज दाखल आहे, त्याच्या संदर्भामध्ये पण लवकरात लवकर कारवाई करावी. रोड पोलीस स्टेशनमध्ये एक अर्ज येतोय, तो अर्जावरती कारवाई करावी. असे आमचे पोलीस आम्ही अर्ज दाखल करतो, कारण प्रशासन व्यवस्था, न्याय व्यवस्था आम्हाला न्याय देईल या भावनेतून सर्वसामान्य कामगार बंधू भगिनी आमच्या संघटनेकडे न्याय मागण्यासाठी येतात. कारण आमच्याकडे येतात याचं कारण असं आहे, ते अनेक पोलीस स्टेशनमध्ये गेलेले असतात आणि ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन इतर लोकांमध्ये जाऊन त्यांना न्याय मिळत नसतो, म्हणून ते बहुउद्देशीय कामगार संघटनेचं आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते रस्त्यावर त्यांना न्याय देण्यासाठी करतो आणि लवकर पोलीस मार्फत.